तर tomato चा सार आपला तयार आहे, मस्त. आज आपण इथे tomato चा सार बनवणार आहोत, तेही न उकडता. आपण हे छोटे छोटे मी 5 ते 6 tomato घेतलेले आहेत आणि याची पिवडी करून आपण आज tomato चा सार बनवणार आहोत. इथे मी सुक्या काश्मीरी मिरच्या घेतलेल्या आहेत आणि धने 1 चमचे घेतलेले आहेत. मी अगोदरच भिजत घातले होतं. हे बघा, अगदी छान असं भिजलेलं आहे. एक कांदा मोठा चिरून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर देठासकट घेतलेली आहे, 1 इंच आलं, सुकं खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत थोडे, 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आपण आता हे आधी वाटून घेऊया. मस्त आपला मसाला तयार आहे. आता आपण फोडणी टाकूया याला. आता आपण इथे कढई ठेवलेली आहे. आपण त्याच्यात मोठा 1 चमचा तेल घातलेला आहे. तेल आपलं तापलेलं आहे. मोहरी टाकते, चिमूटभर हिंग, कढीपत्ता आणि आपले हे वाटण आहे ते आपण आता याच्यात टाकून देऊया. यातच थोडी मी हळद टाकते. चांगला आपला मसाला भाजून घेऊया, कारण याच्यात आपले सगळे कच्चे आहेत. आपला जे मसाला आहे तो आपण घेतलेला तो कच्चा आहे, त्याच्यामुळे चांगला आपण ह्याच्यातच भाजणार आहे तेलात. आपल्याला हे मसाला बारीक गॅसवरच भाजायचा आहे, मोठा करायचा नाहीये. यात गरम पाणी थोडंसं घालते मी. चांगलं मिक्स करते. यात आता मी tomato ची प्युरी घालते.
आणि आपला चांगला मसाला भाजण्यासाठी मी याच्यावर थोडा एक 5 मिनिटं मी याला झाकण लावून ठेवते. आपला मसाला चांगला भाजला जाऊ दे. मस्त. आता यात मी थोडं पाणी घालते, तेही आपण गरम पाणी घालायचं आहे. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा. चांगले आपण उकळी येऊ द्यायची आता. आता यात आपण मीठ टाकूया. थोडीशी कोथिंबीर. चांगली दणकून उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. हा भाताबरोबर खूप छान अप्रतिम लागतो टोमॅटोचा सार. तुम्ही नक्की करून पहा. खूपच छान.